बघा, एक व्यक्ती 3 किलोमीटर प्रति तास वेगाने एका ठिकाणी 40 मिनिटे उशिरा पोहोचतो. मात्र जेव्हा वेग 4 किलोमीटर प्रति तास असतो तेव्हा 30 मिनिटं लवकर पोहोचतो. तर किती किलोमीटर अंतर तो पार करतो असा प्रश्न आहे. लेकरांनो, सोडवण्यासाठीचं सूत्र असं, हे काही महत्त्वाचे सूत्र लिहून घ्या, पाठ करा. प्रश्नामध्ये अंतर विचारलं, अंतर काढण्यासाठीचं सूत्र अंशामध्ये वेगांचा गुणाकार, छेदस्थानी वेगातील फरक आणि याला गुणिला वेळेतील फरक. ओके, हे सूत्र आहे, लक्ष द्या. अंतर विचारलं, अंतर हा शब्द असाच, वेगांचा गुणाकार म्हणजे कोणता वेग, हा 3 किलोमीटर 4 किलोमीटर, याचा गुणाकार म्हणजे 4 गुणिला 3, छेदस्थानी वेगातील फरक अर्थात वेगाची वजाबाकी, हे 4 3 वजा स्वरूपात याला गुणिला वेळेतील फरक म्हणजे हा 40 मिनिटे आणि हा 30 मिनिटे. जर व्यक्तीचा वेग 3 किलोमीटर प्रति तास असेल तर तो व्यक्ती एका ठिकाणी 40 मिनिटं उशिरा पोहोचतो. मात्र जेव्हा वेग 4 किलोमीटर प्रति तास असतो तेव्हा तो व्यक्ती 30 मिनिटं लवकर पोहोचतो. म्हणजे हा वेळेतील फरक 40 आणि 30 याची बेरीज 70 मिनिटे. हे मांडत असताना एक विशेष काळजी घ्यायची अशी, या 70 वेळेतील फरकासोबत छेदस्थानी 60 मिनिटं घ्या. 60 मिनिटं घेणं विसरू नका. ओके, लक्ष द्या. हा गुणाकार 4 तिरी 12, छेदस्थानी ही वजाबाकी 1 गुणिला इथं 0 गेलं, इथं 0 गेलं, 7 छेद 6 आणि हा भाग द्या 6 2 12. आता उरले 2 आणि 7 यांचा गुणाकार अर्थात 14. हे उत्तर येणार किलोमीटरमध्ये. ओके, तर तो व्यक्ती किती किलोमीटर अंतर पार करतो? 14 किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.